नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणची आपल्याकडे पावती आलेली आहे. बघा, माजलगाव या ठिकाणी कापूस बाजारभाव आजचे लाईव्ह. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव. बघा, आज कापूस बाजारभाव दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस बुधवार. कुणाल कॉटन इंडस्ट्री बघा, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे अकरा रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच मोरेश्वर जिनिंग कॉटन इंडस्ट्री बघा, या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच एच जे कॉटन या ठिकाणी सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच मनकॉट जिनिंग या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच महाराष्ट्र कॉटन या ठिकाणी सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच कॉटसीड उद्योग या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल.